बातमी जत तालुक्यातून. कन्नड शाळेत मराठी शिक्षकांची नियुक्ती, मातृभाषा कन्नड असणाऱ्या बालकांना मराठी शिक्षक काय शिकवणार? जत तालुक्यातील अनेक गावात कन्नड माध्यमाच्या प्राथमिक व माध्यमिक शाळेला महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली आहे. मात्र शाळा कन्नड माध्यमाची, विद्यार्थ्यांची बोलीभाषा कन्नड व अनेक कन्नड शाळेत मराठी भाषिक शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे कन्नड मातृभाषा असणाऱ्या बालकांना मराठी भाषेतील शिक्षक काय शिकवणार हा प्रश्न अनुत्तरित असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून जत तालुक्यातील कन्नड शाळेत मराठी शिक्षकांच्या नेमणुकीवरून वाद निर्माण झाला आहे. या अगोदर देखील कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी कर्नाटक सीमा भागात विकास प्राधिकरणाच्या पदाधिकाऱ्यांना जत तालुक्यातील कन्नड शाळांना भेट देण्यास सांगितले होते. त्यावेळी जतचे माजी आमदार विक्रम सावंत यांनी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारने कन्नड शिक्षकांची नियुक्ती केल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. मात्र तरी देखील पुन्हा जत पूर्व भागातील कन्नड शाळेत मराठी शिक्षकांची नेमणूक केल्यामुळे पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. ज्या विद्यार्थ्यांची मातृभाषा कन्नड आहे अशा विद्यार्थ्यांसाठी मराठी भाषिक शिक्षकांची नियुक्ती केल्यास ते शिक्षणापासून वंचित राहतील हे मात्र निश्चित आहे. एका बाजूला जिल्हा परिषद शाळेत प्रवेश करण्यासाठी शासनाच्या वतीने लाखो रुपयांचा निधी खर्च करून जाहिराती केल्या जातात, तर दुसऱ्या बाजूला भौतिक सुविधेचे सुविधेचा भाग सोडाच, विद्यार्थ्यांच्या बोलीभाषेत शिकवणारा शिक्षकच नसेल तर जिल्हा परिषद शाळेत प्रवेश करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान तर होणार नाही ना, असा सवाल इथं उपस्थित होतोय. मात्र निश्चितपणे हे शैक्षणिक नुकसान होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच प्रवेश करताना जर कन्नड जिल्हा परिषद शाळेत मराठी शिक्षकांची नेमणूक असेल तर कन्नड भाषिक विद्यार्थ्यांनी प्रवेश कुठे करायचा हा प्रश्न निर्माण होत असून शासनाने तात्काळ कन्नड शाळेत कन्नड भाषिक शिक्षकांची नेमणूक करावी अशी मागणी पालक वर्गातून होत आहे. जतचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी या मुद्द्याकडे लक्ष देऊन कन्नड शाळेवर मराठी शिक्षकांची नेमणुकी होत असल्याच्या तक्रारी आहेत, या हा मुद्दा प्राधान्यक्रमानं मांडून या ठिकाणी कन्नड शाळेमध्ये कन्नड शिक्षकांची नियुक्ती आणि मराठी शाळेत मराठी शिक्षकांची नियुक्ती करण्याबाबत ठोस उपाययोजना करण्यासंदर्भात प्रशासनाकडे पाठपुरावा करावा आणि सूचना कराव्या अशी मागणी या ठिकाणी होत आहे.